23 वर्षानंतर शाहू विद्यालयाच्या दहावीच्या विद्यार्थ्यांची पुन्हा चक्क भरली शाळा. 23 वर्षानंतर भेटून मित्र झाले भावूक. संकटकाळी मित्राच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो तोच खरा मित्र. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा या म्हणीप्रमाणे तब्बल 23 वर्षानंतर शाहू विद्यालय जायकवाडी उत्तर येथील 2002च्या दहावीच्या विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा वर्ग भरला. निमित्त होते स्नेहमिलन समारंभ आणि गुरुजनांच्या कृतज्ञता सोहळ्याचे. हा समारंभ रविवार दिनांक 1 जून 2025 रोजी शाहू विद्यालय जायकवाडी उत्तर या शाळेच्या प्रांगणात अनोख्या पद्धतीने पार पडला. प्रथम सर्व विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रवेशद्वारापासून दुतर्फा उभे राहून आपल्या गुरुजनांवर गुरु माझ गणगोत, गुरु हीच माऊली, गुरुस्पर्श दूर करी दुःखाची सावली या गीताच्या साक्षीने संगीतमय वातावरणात फटाक्याच्या आताशबाजीत पुष्पवर्षाव केला आणि गुरुजनांचे अनोख्या पद्धतीने स्वागत केले. या स्नेहमिलन कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र राज्य गीत आणि शालेय परिपाठाने झाले. कैलासवासी पंढरीनाथ पाटील सिसोदे आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. मागील काळामध्ये या जगाचा निरोप घेतलेल्या गुरुजनांना आणि विद्यार्थी मित्रांना यावेळी श्रद्धांजली देखील अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक शंकर वाघमोडे सर होते. तर सपकाळ सर मार्गदर्शन करताना म्हणाले की विद्यार्थ्यांनो, तुमचा पैसा होतकरू आणि गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी लावा, तो व्यर्थ वाया जाऊ देऊ नका. आयुब पठाण सरांनी विद्यार्थ्यांसोबत असलेल्या जिव्हाळ्याचे संबंध आपल्या काव्याच्या माध्यमातून यावेळी व्यक्त केले. तर धांडे सरांनी आपल्या शेरोशायरीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांशी भावनिक संवाद साधला. इरमळ सरांनी व्यायाम करण्याचे व वाचन संस्कृती जपण्याचे यावेळी या माजी विद्यार्थ्यांना आवाहन केले. तर सोनवणे सरांनी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. सपकाळ सरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत भावी जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष वाघमोडे सर बोलताना म्हणाले की विद्यार्थ्यांनो, या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही एकत्र आलात याचा फार मला मोठा आनंद आहे. मैत्रीचा खरा अर्थ आहे की तुम्ही आयुष्यभर मित्र एकमेकांच्या मदतीसाठी धावून गेले पाहिजे. ज्या मित्रावर संकट येते अशा मित्रांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतो तोच खरा मित्र. भविष्यामध्ये सर्व मित्रांनी एकमेकाच्या मदतीला धावून जावे असे आवाहन देखील यावेळी शिक्षक वृंदांनी केले आहे. तर या प्रसंगी शाळेतील नाव उंचावणारे वर्गमित्र सोपान माळी, राजकुमार मिसाळ, सुनील आगळे, प्रवीण चव्हाण, नवनाथ सपकाळ, चंद्रकांत शिंदे, उपेंद्र जाधव, नानासाहेब गोरे, गणेश सोनवणे, विकास खुटेकर, अप्पासाहेब शिंदे, वसीम शेख, दादासाहेब गायकवाड, बाळासाहेब गायकवाड, विशाल भागवत, श्याम शेलार, राजू दिलवाले, नितीन क्षीरसागर, योगेश रत्नपारखे, मुजम्मिल शेख, संदीप क्षीरसागर, पांडुरंग तायडे, बाबासाहेब मरकड, विजय मगरे, सोमनाथ क्षीरसागर, भागचंद बनकर, कचरू कोटबे, राहुल वानखेडे, राहुल मोरे, दिनेश इरमळ, श्रीकांत रोडे, योगेश सोळंके, श्रीकांत दौंड, महेश बोर्डे, रामेश्वर कुलट, किशोर घोरपडे, गणेश तांबे, नवनाथ गिरे, रज्जाक शेख, गणेश जाधव, अतुल आव्हाड, रफिक सय्यद, अशोक शिंदे, सचिन शिरसाट, मुनीर पठाण, अतुल थोरात, सुभाष खडसन, अशोक गायकवाड, गजानन लिपाने, कैलास वीर, संजय चाबुकस्वार, राहुल लाड, राजेश्वर भोजने, सागर गिरी, वाल्मिक साळवे, जावेद शेख, संदीप लोहकरे, ज्ञानेश्वर बनसोडे, पवन नवथर, शकील शेख, शरद जगधने, प्रकाश खडसन, सचिन जमधडे, युनुस शेख, आबासाहेब चाबुकस्वार, प्रवीण वाघमोडे, रुस्तुम वाघमोडे, रुस्तुम जाधव, प्रशांत आव्हाड, सुधा थोटे, स्वातीराव, दिलीप डिघोळे, मीरा जायभाये, शिल्पा नवगिरे, डॉक्टर सीमा गायकवाड, मीरा घुले, सुजाता पवार, योगिता शिंदे, सुशीला खरात, श्वेता जेजूरकर, कल्पना पारेकर, दुर्गा आंबाडे, भारती भिशे, शीतल भोंडे, दीपाली लोंढे, अर्चना भिशे, वैशाली जाधव, गणेश लबडे, तामोजुद्दीन शेख, अमोल अडसरे, गणेश शिंदे आदी विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रुस्तुम जाधव, प्रवीण वाघमोडे, मुनीर पठाण, गणेश जाधव, गणेश योगेश डांगे, ज्ञानेश्वर बनसोडे, आबासाहेब चाबुकस्वार, दिनेश शिरमळ, राहुल मोरे, राहुल लाड, शकील शेख, सचिन शिरसाट, संदीप लोहकरे, अतुल थोरात, राहुल वानखेडे, राहुल मोरे, पवन नवथर, प्रशांत आव्हाड, राजू दिलवाले, राम भोजने, कविता चव्हाण, सुधा थोटे, शुभांगी लोखंडे, नितीन क्षीरसागर, श्याम शेलार, युनुस शेख, नवनाथ गिरे, वसीम शेख, जावेद शेख, सुभाष खडसन, गणेश शिंदे आदींनी विशेष असे प्रयत्न केले. यानंतर स्नेहभोजनानंतर विद्यार्थी मित्रांनी शालेय खेळ खेळून मनमुराद असा आनंद लुटला आणि पुन्हा एकदा शालेय जीवनाची अनुभूती घेतली. शेवटी सर्वांनी एकमेकाच्या अश्रुपूर्ण नयनांनी निरोप घेत असताना "जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी अशी असणारी ही दोस्ती तुटायची नाय" असं म्हणत मैत्रीचं एक आगळं वेगळं नातं घट्ट राहील याची एकमेकांना यावेळी ग्वाही दिली. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.